नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव सूरज टिऊ आहे आणि मी आपल्या आई बाबा तसेच छोट्या बहिणीसोबत राहत होतो. पण आता मला माझे पुढले 3 वर्ष मावशीकडे राहायचे होते. माझे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला जॉब लागली आणि ती जॉब होती माझ्या मावशीच्या शहरात. आणि मला जर ट्रान्सफर घ्यायचे असेल तर कमीत कमी 3 वर्ष त्या शहरात जॉब करायचा होता. माझ्या मावशीच्या घरी मावशीचा नवरा, मावशीची मुलगी आणि मावशी राहत होते. पण मावशीच्या मुलीचे लग्न झाले होते, त्यामुळे आता मावशी आणि मावशीच्या नवराच राहायचा. आई पूर्ण गोष्टी मावशी सोबत बोलली तर मावशी म्हणाली, मला काहीच हरकत नाही, त्याला माझ्याकडे पाठव, कारण तसेही मी फार दिवस घरी एकटीच असते, त्यामुळे मला करमत नाही. पण आमच्याकडे जे भाडेकरू आले आहे ते घरी येऊन बसतात, त्यामुळे आता थोडे बरे वाटते. आणि काही दिवसानंतर माझे पूर्ण सामान घेऊन मी मावशीकडे पोहोचलो. मावशी मला बघताच खुश झाली आणि म्हणाली, फार मोठा झाला आहे आणि छान पण दिसतो. मी मावशीकडे बघून म्हणालो, तुम्ही तर म्हातारी होत आहे. तर मावशी बोलली, काय करणार आता, वयामानाने होतेच. त्यानंतर फ्रेश होऊन मावशीने मला चहा दिला आणि म्हणाली, तू थोडा आराम कर, मी स्वयंपाक करते. मी मावसाबद्दल विचारले तर मावशी म्हणाली, ते बाहेर गेले आहे, येतील 2-3 दिवसांनी. मी पण जाऊन आराम केला, पण उठलो तर मला मावशी सोबत दुसऱ्या स्त्रीचा बोलण्याचा आवाज आला. मी उठलो आणि हॉलमध्ये गेलो तर मला एक स्त्री दिसली. तिचे वय जास्त वाटत नव्हते. मी हॉलमध्ये पोचल्यावर तिचे लक्ष माझ्यावर पडले. तर मावशी म्हणाली, हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि आता त्याला जॉब लागल्यामुळे माझ्याकडेच राहणार आहे. काही वेळ बोलल्यानंतर ती स्त्री निघून गेली. ती पाहायला फारच सुंदर होती. मी मावशीला विचारले तर मावशीने सांगितले, ती वरती राहणार मुलाची सासू आहे. मावशीच्या तोंडून सासू ऐकताच मी म्हणालो, पण तिच्याकडे पाहून वाटत नाही ती सासू आहे म्हणून. तर मावशी सांगू लागली, ती जेव्हा 20 वर्षाची होती तेव्हा तिचे लग्न झाले आणि त्यानंतर लवकरच तिला मुलगी पण झाली. त्यामुळे फार कमी वयात ती सासू झाली आहे आणि तिच्या नवऱ्याचं निधन झाले, त्यामुळे ती आता आपल्या मुलीकडे राहते. गावात तिचे स्वतःचे घर आहे, पण त्यांनी ते भाड्याने दिले, कारण ती आता घरी एकटेच राहत होती, त्यामुळे तिला करमत नव्हते. आणि मावशी म्हणाली, बिचारीला फार कमी वयात फार दुःखी जीवन जगायला मिळत आहे. ती नेहमी माझ्या मावशीकडे येऊन बसायची आणि माझे लक्ष तिच्याकडे जायचे. पण एक दिवस असे झाले की मावशीला नवऱ्याच्या नातलगामध्ये लग्न असल्यामुळे जायचे होते. म्हणून मावशी म्हणाली, आम्ही येत्या शुक्रवारी लग्नाला जाणार आहे आणि आम्ही काही दिवसांनी परत येऊ, म्हणून तुझे जेवण आपल्याकडे राहणारी कल्पना करून देईल.
मी मावशीला सांगितले, तू माझी काळजी करू नको, ती आली तरी ठीक आहे, नाही तर मी बाहेर जेवण करणार. तर मावशी म्हणाली, बाहेर जेवण करायची आवश्यकता नाही आहे, मी तिला सांगितले आहे, ती सकाळी आणि रात्री येऊन तुला जेवण बनवून देईल. शुक्रवारी मावशी लग्नासाठी निघून गेली. मावशी गेल्यानंतर तर रात्री कल्पना आली. ती मला म्हणाली, काय बनवू तुमच्यासाठी जेवणात? मी तिला म्हणालो, तुम्हाला आवडेल ते बनवा. नंतर ती जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये गेली. जवळपास एक तासानंतर तिचे जेवण बनवून झाले आणि ती माझ्या खोलीत येऊन म्हणाली, जेवण बनवून झाले आहे, आता मी जाते. मी पण तिला ठीक आहे बोललो. काही वेळानंतर मी जेवण केले. जेवण फारच छान झाले होते. सकाळी जेव्हा ती जेवण बनवण्यासाठी आली तेव्हा मी तिला म्हणालो, तुम्ही काल फार सुंदर जेवण बनवले होते आणि नेहमीपेक्षा काल मी थोडे जास्तच जेवण केले आणि रोज जर असेच जेवण मिळाले तर माझी हेल्थ लवकरच वाढेल. तर ती हसली आणि किचनमध्ये गेली. काही वेळाने मला एकदम तिचा आवाज आला आणि जाऊन बघितले तर तिचा पोळ्या करताना हात भाजला होता. मी तिला विचारले काय झाले, तर म्हणाली काही नाही, फक्त थोडा हात भाजला आहे. मी लगेच जाऊन कोलगेट आणले आणि तिला म्हणालो, कुठे भाजले सांगा. तिच्या उजव्या हाताच्या बोटांना हलके भाजले होते. मी तिला कोलगेट लावून दिला. आज तिचा स्पर्श झाला होता. तिचे हात फार नाजूक वाटत होते. मी कोलगेट लावत असताना ती माझ्याकडे बघत होती. त्यानंतर मी तिला बसायला सांगितले आणि म्हणालो, तुम्ही काही वेळ आराम करा. ती म्हणाली, मला काहीच झाले नाही आणि स्वयंपाक झाला आहे म्हणून मी आता घरी जाते. नंतर मी जेवण करून जॉबवर गेलो. येताना जळण्यावर लावण्याची क्रीम घेऊन आलो आणि हॉटेलमधून जेवण पण घेतले. मी घरी आल्यानंतर फ्रेश झालो. काही वेळानंतर ती आली. मी हॉलमध्येच बसून होतो. ती मला विचारू लागली, जेवणासाठी काय बनवू? मी तिला विचारले, तुमचा हात कसा आहे? तर म्हणाली, थोडेच लागले होते, आता बरा आहे. मी तिला हात दाखवा म्हणालो. बघितले तर तिच्या बोटाला लागलेच होते. मी आतमध्ये जाऊन क्रीम आणली आणि तिला लावून देतो म्हणालो. ती बोलली, असू द्या, मी लावते. मला माहीत होते तिला डाव्या हाताने बरोबर लावता येणार नाही, म्हणून मीच लावू लागलो. मी आता क्रीम लावत होतो आणि आता सुद्धा ती माझ्याकडे बघत होती आणि म्हणाली, तुम्हाला किती काळजी आहे, मला जास्त पण लागले नाही तरी सुद्धा तुम्ही काल पण लावून दिली आणि आज तर क्रीम आणून लावून देत आहे. तर मी तिला सांगितले, मला तुमच्या हाताकडे बघून चांगले वाटत नव्हते आणि जेव्हा मी तुमच्याकडे काल बघितले तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी होते, म्हणून मला समजले की तुम्हाला त्याचा त्रास होत आहे आणि तुम्ही माझ्यासाठीच जेवण बनवत होते, म्हणून मला बरोबर वाटत नव्हते. तसेच अगोदरच तुम्ही फार त्रास सहन केला आहे, म्हणून अजून तुम्हाला त्रास झालेला मला आवडणार नाही. तर ती म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितले मी त्रास सहन केला आहे म्हणून?
तर मी मावशीचे नाव सांगितले. थोड्या वेळ बसल्यानंतर म्हणाली, आता सांगा काय बनवायचे जेवणात. मी तिला म्हणालो, आज फक्त तुम्ही आरामात बसा आणि काही वेळाने सांगतो तुम्हाला. तिला टीव्ही लावून दिली आणि मी आपल्या खोलीत गेलो. काही वेळानंतर माझ्या खोलीतून आलो आणि किचनमध्ये जाऊन जेवण आणले. तसेच तिला म्हणालो, आज जेवण बनवण्याची गरज नाही आहे, कारण तुमच्या हाताला लागले असल्यामुळे मी बाहेरून जेवण आणले आणि आमच्या दोघांसाठी जेवण काढले. ती मला म्हणाली, माझ्यासाठी नको काढा जेवण, मी नंतर करेल. पण मी तिला आग्रह केला तर ती ठीक आहे म्हणाली. आता आम्ही जेवण करू लागलो. तिला बरोबर डाव्या हाताने जेवण करता येत नव्हते, त्यामुळे ती फार हळू खात होती आणि जेवण खाली पण पडत होते. मी तिला विचारले, मी चारून देऊ का जेवण? तर ती बोलली, नाही, मीच करते. मी तिला विचारले, का बर माझ्या हाताचे जेवण तुम्हाला चालत नाही का? तर म्हणाली, तसे नाही आहे, पण मला चांगले वाटणार नाही. मी तिला सांगितले, माझे जेवण बनवताना तुम्हाला लागले आहे, म्हणून जेव्हापर्यंत तुम्ही बरे होत नाही तेव्हापर्यंत तुमची काळजी करणे माझे कर्तव्य आहे. आता मी तिला घास चारून दिला. मी केलेल्या या गोष्टीमुळे ती काहीच बोलू शकली नाही आणि म्हणाली, असू द्या, मी करते जेवण. तर मी तिला सांगितले, तुम्ही शांतपणे बसा आणि तुमचे जेवण झाल्यापर्यंत बोलू नका. आता मी तिला जेवण भरवत होतो आणि ती माझ्याकडे बघत होती, पण काही वेळाने तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणालो, तुम्ही रडत कशाला आहात? तर म्हणाली, तुम्ही जे आज केले ते आतापर्यंत माझ्या सोबत कोणीच केले नव्हते. तुमची आणि माझी जास्त ओळखी पण नाही आहे, तरी तुम्हाला माझी किती काळजी आहे. आणि मी तर तुमच्या नात्यातले पण नाही, तसेच तुमच्या वयाचे पण नाही, तरी सुद्धा तुम्ही माझी फारच काळजी करत आहात. मी तिचे डोळे पुसले आणि म्हणालो, जरी तुम्हाला सर्व सासू म्हणत असतील पण मी तुमचा मित्र आहे समजा, आणि मला तुमचा स्वभाव माहीत आहे, म्हणून मला तुमची काळजी वाटते. कारण माझ्यामुळे तुम्हाला थोडा पण आनंद मिळाला तर मला फार छान वाटेल. ती म्हणाली, माझ्या मुलीला पण माझी जास्त काळजी वाटत नाही आणि तिला वाटते की मी आल्यामुळे त्यांना हवे तसे जगायला मिळत नाही आणि माझे जावई पण माझ्या मुलीकडूनच होतात. आता मी तिला सांगितले, तुम्ही काळजी करू नका, जेव्हापर्यंत मी इथे आहे तेव्हापर्यंत तुम्हाला काही पण वाटले आणि कधी माझी गरज पडली तर मला सांगा. आम्ही बोलत असताना मी तिला घास पण भरवत होतो. त्या दिवशी आम्ही फार वेळ बोललो आणि तिने आपल्या जीवनातल्या अनेक गोष्टी मला सांगितल्या. त्या गोष्टी ऐकल्यानंतर मला फारच वाईट वाटू लागले. त्या दिवसानंतर वरती राहणारी सासू आणि माझ्यामध्ये काय घडले हे दुसऱ्या भागात बघू. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.